नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अंकविद्या यूट्यूब चॅनल. येथे आपण गणिताच्या संबंधित सोपा आणि उपयुक्त ट्रिक शिकतो. आज आपण पाहणार आहोत मुंबई चालक पोलीस भरतीमध्ये आलेले गणित. हे गणित तर हे गणित कसं सोडवायचं मित्रांनो, पहा. गणित असं आहे की सायकलची किंमत 2500 रुपये आहे, तर दुकानदाराने शेकडा 5% सूट देतो, तर ग्राहकाला ती सायकल किती रुपयाला मिळेल? तर मित्रांनो, अशा प्रश्नाला कसं सोडवायचं पहा. काय करायचं मित्रांनो, 2500 गुणिले 5 भागिले 100 करायचं. तर हे 100 कशासाठी मित्रांनो, कारण की शेकडा आहे म्हणून. हे 2 0 गेले, हे 2 0 गेले. 25 गुणिले 5 करायचं, किती येते मित्रांनो, 125. आता मित्रांनो हे 125 जे आलेले आहे मित्रांनो, हे सूट. आता काय करायचं, 2500 मधून काय करायचं मित्रांनो, 125 वजा करून घ्यायचं मित्रांनो, वजा. आता इकडून एक इकडं गेला, इथं झाले 10, इकडून एक इकडं गेला, इथे झाले 10, इथं झाले 9 आणि इथं झाले 4. तर हे 10 मधून 5 गेले, उरले 5, 9 मधून 2 गेले, उरले 7, 4 मधून 1 गेला, उरला 3, हे 2 तशाला तसं, म्हणजे 2375 रुपये त्या सायकलची किंमत होईल मित्रांनो. म्हणजे ती सूट दिल्यानं एवढ्या किमतीवर भेटेल. म्हणजे याचं उत्तर आहे मित्रांनो बी. तर मित्रांनो आपण पाहिलं की गणित किती सोप्या पद्धतीने सोडवलं. अशाच अजून गणिताच्या ट्रिक आणि उपयुक्त टिप्ससाठी अंकविद्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या काही प्रतिक्रिया, काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.